राज्यात सध्या उष्णतेची लाट आली असून अकोला शहरात उन्हाची तीव्रता अधिक जाणवत आहे. उन्हाच्या तीव्रतेने यावर्षीचा उच्चांक मोडला असून अकोल्यात गेल्या तीन ते चार दिवसांपासून उन्हाचा पारा पंचेचाळीस अंशाच्या वर गेला आहे. या प्रचंड उन्हामध्ये शहरातील एका व्यक्तीचा उष्माघाताने मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. अकोल्यातल्या राणी सती मंदिराच्या पाठीमागे असलेल्या मुख्य रस्त्यावर एक व्यक्ती मृतावस्थेत आढळलाय. या मृत व्यक्तीचे वय अंदाजे त्रेपन्न वर्षे असल्याचे सांगण्यात येत आहे. मोहन गजानन खाडे असं या मृत व्यक्तीचे नाव असून त्याचा मृत्यू उष्माघातानं झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण मृत व्यक्तीकडे शासकीय रुग्णालयाची चिठ्ठी सापडली असून त्यात लूज मोशन, मळमळ होऊन उलटी होणे, चक्कर येणे असा मोहनला त्रास असल्याचे नमूद आहे. त्यामुळे त्यांचा उष्माघातानं मृत्यू झाल्याचा अंदाज वर्तवला जातोय. विशेष म्हणजे मोहन गेल्या अनेक दिवसांपासून घराबाहेर आहे आणि रस्त्यावरच राहून उदरनिर्वाह करायचा, मिळेल त्या जागेवर झोपायचा. मात्र शवविच्छेदन अहवाल आल्याशिवाय हा मृत्यू उष्माघाताने झाला असे म्हणता येणार नाही, असे पोलिसांचे म्हणणे आहे. दरम्यान अकोला जिल्ह्याचे तापमान सध्या गेल्या चार दिवसांपासून पंचेचाळीस अंशापार पोहोचले आहे. या वाढत्या तापमानामुळे उष्माघाताने बळी जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. अकोल्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानं कलम एकशे चौवेचाळीस लागू करण्यात आली आहे. म्हणून नागरिकांनी उन्हापासून बचावाकरिता काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.